मानत. माझा आजचा विषय आहे व्यसन सोशल मीडियाचे. सोशल मीडिया म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर कित्येक चित्र उभी राहतात. कित्येक मेसेज पाठवणारा व्हॉट्सअप, कित्येक पेजेस असणारा फेसबुक, घरी आई वडिलांचं न ऐकणाऱ्या तिथे दुसऱ्याची किटकिट ऐकावी लागते ते म्हणजे ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आपल्या आयुष्याचं टायर पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते म्हणजे युट्यूब. हीच आहेत खरं तर सोशल मीडियाची माध्यमे. सोशल या शब्दाचा अर्थ सामाजिक असा होता. कर्तृत्वाची जाण आणि नेतृत्वाचं भानही नसलेला युवक आज अजाणतेपणे सोशल मीडियाचा वापर करत आहे. मित्रांनो, ज्याचे पहिले पान पाहू नये आणि शेवटचे पान वाचू नये असे ते वर्तमानपत्र, असे ते वर्तमानपत्र. 10 ऑगस्ट 1991 साली युरोपने एक PDF तयार केली. 2005ला युट्यूबचा जन्म झाला तर 2007ला फेसबुक आला आणि सोशल मीडियाच्या क्रांतीला सुरुवात झाली. मित्रांनो, आज आपण एखाद्या लहान मुलाला विचारलं 4-5 गेमची नाव सांग बरं, तो भडाभडा बोलून जाईल. पण त्याच मुलाला विचारलं हसत हसत फाशीवर जाणाऱ्या सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शहीद भगतसिंग बद्दल बोलायला सांगितलं तर सर्व वातावरण शांत होईल, सर्व वातावरण शांत होईल. शूर आम्ही सरदार आम्ही, आम्हाला काय कोणाची भीती. शूर आम्ही सरदार आम्ही, आम्हाला काय कोणाची भीती. देव देशान धर्मासाठी प्राण घेतला हाती, असे म्हणणारे युवक आज झिंग झिंग झिंगाटला सैराट होऊन मैदानातील खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकापेक्षा, कुटुंबातील संस्कारापेक्षा सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत मोबाईलवर कॉल मेसेज याचा त्यांचा वेळ संपून जातो. अशा वेळेस शिवाजी, तानाजी, संभाजी यासारख्या ऐतिहासिक कथा सांगणारे युवक जेव्हा 3G 4G 5G असं गुणगुणत गेममध्ये आपलं आयुष्य गमावून बसतात, तेव्हा या व्यासपीठाला विषय पडतो व्यसन सोशल मीडियाचे, व्यसन सोशल मीडियाचे. मित्रांनो, वडीलधारी माणसं म्हणतात प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. त्या म्हणीप्रमाणे मी इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड केली होती की APJ Abdul Kalam यांचे पूर्ण नाव काय, तर एका मिनिटामध्ये 4-5 रिप्लाय आले आणि लगेचच मी दुसरी स्टोरी अपलोड केली, 13 मे 2021 रोजी रिलीज झालेल्या राधे मूवीच्या कॅरेक्टरचे नाव काय, तर डोळ्याची पापणी झाकण्याआधी हजारो रिप्लाय आले. या घटनेनंतर मला तुम्हाला सांगायची गरज नाही की आजचे युवक सोशल मीडियाचा वापर कशा प्रकारे करत आहेत. जो कभी जो आंखें तरसती थी किताबें पढ़ने के लिए, कभी जो आंखें तरसती थी किताबें पढ़ने के लिए, लेकिन आज आंखें तरसती है वो 4 बाय 4 इंच मोबाईल के लिए. अहो, मोबाईलचं सिम कार्ड माणसाचं हृदय झालंय, मोबाईलचं मेमरी कार्ड माणसाचा मेंदू झालाय, मोबाईलचा कॅमेरा माणसाचे डोळे झालेत, मोबाईलचं स्पीकर माणसाचं तोंड झालंय. अहो, ज्या युवकाच्या हातात आपल्या भारत देशाच्या भविष्याचं सूत्र येणार आहे त्या युवकाचं दिवसाचं टार्गेट म्हणजे 1.5 GB data संपवणं. मला तुकोबाची शिकवण होती, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आज असं झालंय, पुत्र व्हायला असा गुंडा ज्याचा सोशल मीडियावरती झेंडा, ज्याचा सोशल मीडियावरती झेंडा. आजचे युवक म्हणतात आहेस तरुण घे मजा करून, आहेस तरुण घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. आजचे युवक असे म्हणतात, पण मला असं वाटतं आजच्या युवकाने असं म्हणावं, आम्ही आजचे तरुण समाज सेवा करू मन भरून, भ्रष्टाचाराचं चाकू पुरून, तेव्हाच आम्ही म्हणू आम्ही आज तरुण, आम्ही आज तरुण. सोशल मीडियामुळे काही जणांच्या जीवनाचं सोनं झालं तर काही जणांचे जीवही गेले. एक प्रसंग सांगते. चक्क त्याचे माहेर घर असलेले पुणे, तिथे 15-20 कुत्र्यांना अन्नामध्ये विष घालून मारलं गेलं. आणि कुत्र्यांचा जर सोडत नांदेड येथे पाठीवर पाय धुवून आलेल्या भावाला चक्क रस्त्यामध्ये चाकू खुपसून मारलं गेलं. तोफागर्दी जमा झाली, तोफागर्दी जमा झाली, पण गर्दीतल्या एकाही व्यक्तीच्या हात मुलाला वाचू शकले नाही, कारण प्रत्येक जण त्या घटनेचं प्रक्षेपण आपल्या मोबाईलमध्ये करत होतं. अहो, मला असं म्हणायचं नाही की सोशल मीडिया वाईट आहे, सोशल मीडिया चांगलीच आहे, पण आपण त्याचा उपयोग कसा करतो हे आपल्यावर अवलंबून आहे. शेवटी एवढं सांगू इच्छिते, जर भाजी कापणाऱ्या चाकूने स्वतःची नस कापत असू, भाजी कापणाऱ्या चाकूने स्वतःची नस कापत असू, तर चूक त्या चाकूची नाही तर वापर करणाऱ्या व्यक्तीचे, वापर करण्याची व्यक्तीचे. शेवटी एवढं सांगू देते की तुम्ही मला इथे बोलण्याची संधी दिली याबद्दल तुमचे आभार मानते व सर्व विद्यार्थ्यांनी माझे शांतपणे ऐकून घेतले याबद्दल त्यांचेही आभार मानते. जय हिंद, जय भारत.